आज आपण घरच्या घरी उपवासाचं प्रिमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. एकदा हे असं उपवासाचं प्रिमिक्स तुम्ही बनवून ठेवलं की त्यापासून इतका मस्त कुरकुरीत जाळीदार उपवासाचा डोसा तुम्ही केव्हाही बनवू शकता. हा उपवासाचा डोसा बघा किती सुंदर तयार झाला आहे. रंग तर सुंदर आलाच आहे, त्याचबरोबर अगदी जाळीदार आणि कुरकुरीत बनला आहे. या एकाच प्रिमिक्सपासून या बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार उपवासाच्या इडल्या देखील कशा बनवायच्या हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ही इडली बघू शकता किती मस्त फुलली गेली आहे आणि तितकीच जाळीदार सुद्धा बनली आहे. सोबतच त्याच प्रिमिक्सपासून इतके मस्त गुबगुबीत टम्म फुगलेले आप्पे कसे बनवायचे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया उपवासाचं प्रिमिक्स कसं बनवायचं आणि त्या प्रिमिक्सपासून इतका मस्त जाळीदार कुरकुरीत डोसा, मऊ लुसलुशीत उपवासाची इडली आणि तितके जाळीदार टम्म फुगलेले आप्पे कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. उपवासाचं प्रिमिक्स बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका आमटीच्या वाटीचा वापर करून 2 वाटी भरून इथे मी भगर घालणार आहे. भगर किंवा वरीचे तांदूळ वरई देखील म्हणतात. तुम्ही कोणत्याही घरातल्या एखाद्या कप किंवा वाटीचा वापर करून हे सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भरून साबुदाणे घालायचे आहेत. नेहमी जे आपण खिचडीसाठी साबुदाणे वापरतो त्याच साबुदाण्याचा वापर केला आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला मिक्सरला चांगले वाटून घ्यायचे आहेत. फार जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं दरदरीतच पीठ आपल्याला बनवायचं आहे. कारण ह्याच पिठापासून आज आपण इडली आणि आप्पेसुद्धा बनवणार आहोत, त्यामुळे थोडंसं रवाळच हे पीठ ठेवायचं आहे. इथे मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, बघू शकता फार बारीक नाही, थोडंसं रवाळ असं पीठ आहे. असं पीठ ठेवल्यामुळे आपण ज्या इडल्या आणि आप्पे बनवणार आहोत त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. आता हातानेच हे पीठ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित मिसळून येईल. इथे आपलं उपवासाचं प्रीमिक्सचं पीठ तयार आहे. पाहिलं ना किती सोपी recipe आहे. असं हे पीठ एकदा बनवून ठेवलं की एखाद्या हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि महिनाभर तुम्ही टिकवून ठेवू शकता. म्हणजे जेव्हा केव्हा तुमचा उपवास असेल तर ह्याच पिठापासून डोसा, इडली किंवा आप्पे तुम्ही सहज 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवू शकता. आता या प्रीमिक्सपासून सर्वात आधी आपण इडली कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी एका वाटीने अर्धी वाटी भरून मी प्रीमिक्सचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये पाव वाटी भरून आपल्याला दही घालायचं आहे. सोबतच चवीप्रमाणे मीठ किंवा सैंधव घालायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी म्हणजे किती, एखाद 2 चमचे फक्त पाणी घालायचं आहे. फार पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. इथे बघू शकता मला फक्त 2 चमचे पाणी लागलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. आज आपण इनो, सोडा कशाचाही वापर न करता ह्या इडल्या बनवणार आहोत, त्यामुळे हे पीठ भिजवून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर इनो किंवा सोडा घालणार असाल तर लगेचच इडल्या बनवू शकता. इथे 15 मिनिटं झाली आहेत. आता मी झाकण उघडून बघते. बघू शकता पीठ व्यवस्थित असं फुलून आलं आहे. आधी कसं थोडंसं सैलसर होतं, आता घट्टसर झालं आहे. थोडंसं आणखीन घट्ट वाटतंय, त्यामुळे एखाद 2 चमचे यामध्ये मी पाणी घालून व्यवस्थित हे एकजीव करून घेणार आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी फार घट्ट नको किंवा फार सैल नको. नेहमी आपण जशा साध्या इडल्या बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला बनवायचे आहेत. इथे मी इडली पात्र घेतलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. आता ह्यामध्ये फक्त 2-2 चमचे आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि हलकंसं आपल्याला हे टॅप करून घ्यायचं आहे. आता इडल्या लगेचच आपण वाफवून घेऊयात. गॅसवर मी इडली पात्रामध्ये पाणी चांगलं खळखळून उकळवून घेतलं आहे. आता ह्यामध्ये ही इडलीची प्लेट ठेवायची आणि झाकण लावून मध्यम ते मोठ्या आचेवर 10 मिनिटांसाठी इडल्या वाफवून घ्यायच्या. इथे बरोबर 10 मिनिटं झाली आहेत. आता लगेचच मी झाकण उघडून बघते इडल्या शिजल्या आहेत की नाही ते पाहूया. त्यासाठी एखादी सुरी किंवा टूथपिक घ्यायची, इडलीच्या मध्यभागी घालायची. स्वच्छ सुरी बाहेर येते म्हणजे इडल्या आपल्या शिजल्या गेल्या आहेत. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि ह्या इडल्या इडली पात्रातून काढून ओट्यावर ठेवून एखाद मिनिटं आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. इडलीच्या प्लेटपासून मी चारही इडल्या सोडवून घेतल्या आहेत आणि सर्व केल्या आहेत. इडलीच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल इडल्या किती मस्त झाल्या आहेत. ही इडली तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता किती मऊ लुसलुशीत आणि तितकीच फुलली गेली आहे. अजिबात इनो सोड्याचा वापर केला नव्हता तरी देखील इतक्या मऊ लुसलुशीत इडल्या तयार होतात. घरातल्याच आमटीच्या वाटीचा वापर करून फक्त अर्धी वाटी आपण प्रीमिक्सचं पीठ वापरलेलं त्याच्या ह्या मोठ्या आकाराच्या 4 इडल्या तयार होतात. म्हणजे उपवास असेल तेव्हा तुम्ही झटपट 10 मिनिटांमध्ये ह्या मऊ लुसलुशीत इडल्या तयार करू शकता. आता ह्याच प्रीमिक्सपासून आपण आप्पे कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी पुन्हा एकदा अर्धी वाटी भरून मी प्रीमिक्सचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा भरून जिरे घालायचं आहे. जिरे उपवासाला चालत नसतील तर नाही घातले तरी देखील चालेल. सोबतच एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव वाटी भरून दही घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी घालायचं आहे. आता ह्यामध्ये पुन्हा एकदा मी 1-2 चमचे पाणी घालणार आहे आणि व्यवस्थित हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. फार जास्त पाणी सुरुवातीलाच घालायचं नाही आणि फार पातळ किंवा घट्ट ठेवायचं नाही. नेहमी जसे आपण आप्पे बनवतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. एकदा व्यवस्थित एकजीव करून झालं की हे सुद्धा मिश्रण आपल्याला झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवायचं आहे.
इथे 10 ते 15 मिनटं झाली आहेत, पीठसुद्धा फुलून आलं आहे आणि फार घट्टसुद्धा झालं नाही, व्यवस्थित सरसरीत हे मिश्रण आहे. आता लगेचच आपण ह्याचे आप्पे बनवून घेऊया. आप्पे बनवण्यासाठी गॅसवर मी आप्पे पात्र गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये 1 चमचाभर मी साजूक तूप घालणार आहे. तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे तूप चांगलं विरघळवू द्यायचं आणि आप्पे पात्रसुद्धा गरम करून घ्यायचं. एकदा तूप चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण लगेचच घालायचं आहे. फार मिश्रण घालायचं नाही, फक्त एक एक चमचा भरूनच आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. आज मी घरातल्याच आमटीचा वापर करून अर्धी वाटी भरून प्रीमिक्सचं पीठ घेतलेलं, त्याचे 7 मध्यम आकाराचे आप्पे तयार होतात. म्हणजे त्यानुसार तुम्हाला किती प्रमाणामध्ये आप्पे बनवायचे आहेत त्यानुसार छोट्या किंवा मोठ्या वाटीचा तुम्ही वापर करू शकता. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 1 मिनिटासाठी आप्पे हे फक्त आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. एखाद मिनिटाने लगेच आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे आप्पे असे उलटून घ्यायचे आहेत. बघू शकता खालच्या बाजूने किती सोनेरी सुंदर रंग आला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला एखाद मिनिट हे आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने आप्पे शिजवताना आपल्याला याला झाकण लावायची गरज नाही. इथे पुढच्या एखाद मिनिटातच बघू शकता आप्पे किती व्यवस्थित दोन्ही बाजूने शिजले गेले आहेत. सुंदर सोनेरी रंग आला आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि हे आप्पे लगेचच मी सर्व करून घेणार आहे. इथे बघू शकता सर्व आप्पे किती मस्त फुगले गेले आहेत, गोल गरगरीत आणि सोनेरी सुंदर रंग आला आहे. यातले एक आप्पे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता आतून किती मऊ लुसलुशीत आणि तितकेच जाळीदार सुद्धा तयार झाले आहेत. आता आपण उपवासाचा डोसा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी भरून आपल्याला हे प्रीमिक्स घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा मी प्रीमिक्स का घातला आहे, कारण सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे इडली आणि आप्पे बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं दरदरीत हे मिश्रण हवं होतं, पण डोसे बनवण्यासाठी मात्र आपल्याला अगदी बारीक पिठाची गरज आहे. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी घातलं आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी भरून आपल्याला यामध्ये दहीसुद्धा घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि सोबतच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला साधारण मी पाव वाटी एवढं पाणी घालणार आहे आणि मिक्सरला हे मिश्रण चांगलं गुळगुळीत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तयार झालेलं डोस्याचं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. हे मिश्रण मला थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळेच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी भरून पाणी घातलं आहे आणि हे पाणी या मिश्रणामध्ये मी मिसळून घेणार आहे. आता एका पळीने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी आपल्याला चेक करायचं आहे. नेहमी आपण जसे तांदळाच्या पिठाचे घावणे बनवतो अगदी त्याचप्रमाणे पातळसर आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. आता लगेचच आपण ह्याचे डोसे बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी एक डोसा तवा ठेवला आहे आणि त्याला एका ब्रशच्या मदतीने तेल लावून घेणार आहे, म्हणजे डोसे आपले चिकटणार नाही. आता हा डोसा तवा गॅसची आच मोठी ठेवून आपल्याला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे.
आता आपण तयार केलेलं डोस्याचं मिश्रण एका फुलपात्र्याने पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ खाली बसणार नाही. आता गॅसची आच मोठी ठेवायची आहे आणि तव्याच्या कडेपासून हे मिश्रण थोड्याशा वरून सोडत यायचं आणि पुन्हा मध्यभागी असं सोडायचं आहे, म्हणजे छान सुंदर अशी जाळी या डोस्याला पडते. डोसा घालताना तवा चांगला कडकडीत गरम असावा, म्हणजे अशी सुंदर जाळीसुद्धा पडते. आता गॅसची आच आपल्याला लगेचच मंद करायची आहे आणि वरून एखाद चमचा तेल सोडायचं आहे, म्हणजे डोसा आपला छान कुरकुरीत तयार होईल. आता मंद आचेवरच हा डोसा कडा सुटेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. पुढच्या 2 मिनिटातच बघू शकता डोसाच्या कडा सुटल्या गेल्या आहेत. आता हा डोसा असा उलटवून घ्यायचा आणि पुढचा एखाद मिनिटं आपल्याला दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आपला उपवासाचा कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. आता हा डोसा मी लगेचच सर्व करून घेते. इथे मी उपवासाचा डोसा सुद्धा करून घेतला आहे. रंग बघू शकता किती सुंदर आला आहे आणि तितकाच जाळीदार सुद्धा झाला आहे. हा डोसा मी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते. बघू शकता जाळी किती सुंदर पडली आहे आणि तितकाच कुरकुरीत सुद्धा डोसा तयार झाला आहे. तुम्हाला माझी आजची ही उपवासाचं प्रीमिक्सचं पीठ बनवण्याची recipe आणि त्याच पिठापासून इडली, डोसा आणि आप्पे बनवण्याची कृती कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी उपवासाच्या प्रीमिक्सपासून एकाच पिठापासून कुरकुरीत जाळीदार डोसा, मऊ लुसलुशीत इडली आणि टम्म फुगलेले आप्पे बनवले आहेत. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात जेव्हा उपवास असेल तेव्हा झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये आप्पे, इडली किंवा डोसा करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.